कोरफड शेतीमधून 3 एकरमधून 3 करोड कमाई करणारा युवक, ही पोस्ट तुम्ही सर्व ठिकाणी पाहिलेली असेल. हे आहेत माननीय Rushikesh Dhane सर. आपण त्याच युवकाच्या शोधामध्ये पाडळी, जिल्हा सातारा येथे आलेलो आहेत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत कोरफड शेतीचं वास्तव. खरंच यामध्ये इतके पैसे मिळतात का? एखाद्या चॅनलनं, एखाद्या सोशल मीडिया हँडलनं व्ह्यूज मिळवण्यासाठी ही गैरसमज पसरवणारी हेडलाईन बनवली आणि ती व्हायरल केली. आज आपण त्यांच्याकडून प्रामाणिकपणे जाणून घेणार आहोत त्यांचा कसा होता हा प्रवास.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी मेहुल अनिता महेंद्र शाह, The Kisan College या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत कोरफड शेतीचं वास्तव, कोरफड शेती किंवा औषधी वनस्पतीची सुद्धा थोडी माहिती घेऊ. पण खास करून कोरफड शेती कशी केली जाते, त्याचं स्पेसिंग, त्याचा जमिनीचा प्रकार आणि मेन म्हणजे आपण काही सुद्धा पिकवू शकतो, पण ती विकायची अक्कल येण्यासाठीचे आपले सर्व व्हिडिओ असतात, तर त्यासोबत सर्व माहिती आपल्याला मिळणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि अशाच अधिक व्हिडिओसाठी आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. आज आपण आलेलो आहे पाडळी येथे, पाडळी सातारा येथे कोरफडमधील एक प्रसिद्ध नाव कमावणारे शेतकरी माननीय Rushikesh Dhane Patil सर यांच्या प्लॉटवरती. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहे कोरफडबद्दल A to Z माहिती. तर नमस्कार सर.
नमस्कार.
तर सर्वप्रथम आमचा प्रश्न असा राहील की कोरफड शेतीसाठी तुम्ही कसे यामध्ये आलात आणि तुम्हाला कशी याची माहिती मिळाली?
नक्की. काय होतं बऱ्याचदा की कुठेतरी आपण एखादी जाहिरात बघतो, काहीतरी एखादं वाचतो आणि आपल्याला जाणवतं की चला हे केलं पाहिजे आपल्याला किंवा यातनं एवढे एवढे पैसे मिळणार आहेत. तर त्यावेळी ज्यावेळी मी पहिल्यांदा एक जाहिरात बघितली, त्यावेळेला त्यामध्ये आता 2007चा किस्सा असल्यामुळे त्यावेळी लाखो सांगितलं जातंय. आता थोडंसं ट्रेंड बदललं, लाखोंना किंमत राहिली नाही, करोडोमध्ये गेला हा. तर मग ती लाखो Aloe Vera लावा आणि लाखो कमवा अशा एक बळीराजा, गोडवा ह्या मासिकांमध्ये आतल्या पानावरती रंगीत जाहिरात असायची. आणि ती जाहिरात बघून आम्ही साताऱ्याला एक ठिकाणी पोचलो. त्यावेळी मी माझी परिस्थिती अशी अतिशय गरीब आणि अतिशय नाजूक होती. मी बऱ्यापैकी कंपनीला जॉब करायचो किंवा मार्केटिंग करायचो आणि ज्यावेळी मार्केटिंग करायचो त्यावेळी 3-4 हजार पगार मिळाला एजन्सी आणि टार्गेट असायचं की हे एवढं विका तर जेवढे पैसे मिळणार. या सगळ्या स्ट्रगलमधनं शेती कोरडवाहू होती, पाण्याची व्यवस्था अतिशय कमी होती. बऱ्यापैकी गहू सुद्धा कमीच, पण बऱ्यापैकी पावसाळी ज्वारी हा, सोयाबीन, द्विदल पिकं अशीच तर घेतली जायची.
गरीब वगैरे.
कुरडूसारखी तणं भरपूर असायची आमच्या क्षेत्रामध्ये. बऱ्यापैकी जी शेती 7-8 एकर होती त्यातली निम्मी अर्धी तर पडीकच होती, त्यामध्ये काहीच केलं जात नव्हतं. नांगरटीच्या सुद्धा पैसे जवळ त्यावेळी तेवढे नसायचे. तर ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आम्हाला कोरफड बरं वाटलं. मग माझा एक मित्र आणि आम्ही साताऱ्याला गेलो. तर एक ऑफिस होतं, कृषी सेवा केंद्र होतं, तिथंच गेलो. त्यांची वेळ घेतली होती अगोदर, आम्ही त्यांना भेटलो, बराच वेळ बाहेर बसलो. आत त्यांनी नंतर बोलावलं, म्हणले बोला काय काम आहे तुमचं? तर म्हणलं आता जर आम्हाला Aloe Vera लागवड करायची. तर ओके करा म्हणलो. तर मग पुढचा प्रश्न त्यांना असा विचारला की तर हे कुठं विकलं जातं किंवा याचे काय बाय प्रोडक्ट बनतात? तर त्याचे बरेच बाय प्रोडक्ट बनतात. त्यांनी सांगितलं पटपट पटपट, जॅम, जेली, अमुक तमुक देऊ. त्याच्यानंतर मग त्यांना मी विचारलं, सर पत्ता मिळेल का त्या कंपनीचा? त्यांनी थोडंसं नाव सांगितलं, गणेश ॲग्रोटेक पुणे. तर पण एवढ्या नावात तर कंपनी सापडणार नाही आपल्याला. तर थोडं डिटेल मिळाले की नाही आमच्याकडे एवढाच पत्ता आहे.
असं सरांनी सांगितल्यावर परत ती त्यांच्या कामात लिहायला सुरुवात केली त्यांनी, त्यांचं काहीतरी चाललेला प्रोजेक्ट करायचा. परत आम्ही अर्धा मिनटं थांबून परत गंभीर होऊन त्यांना विचारलं, तरी 10 शेतकऱ्याची नावं द्या आम्हाला की जे Aloe Vera विकून हॅप्पी आहेत, समाधानी आहेत आणि जे रेडी, हां, ज्यांना फायदा झाला आणि ते रेग्युलर करताय.
फायदा झालाय त्या.
कारण नवीन गोष्टी करायच्या तर आपण तर आता हां, निश्चित आहे.
अभ्यास करून
तर दुसऱ्या क्षणी त्यांचं उत्तर होतं की तुम्ही निघा इथनं आता, तुम्ही आमचा उगाचच वेळ घेताय आणि तुम्हाला करायचं काहीच नाही. मग कसं उत्तर ऐकल्यावर थोडंसं आम्ही हार्ट झालो, बाहेर आलो. बाहेर आल्यावरती तर आमचा जो मित्र होता तो नाराज झाला, म्हणला अरे तुझं प्रश्न विचारले, असं नाही करायचं, आपल्याला करायचं काय तर थोडंसं गोड बोलून नाही जर नाही बोलले यार आत्ताच कळायला आपल्याला वाचतो तर कशासाठी या गोष्टीमध्ये परत आपण अडकायचं. आम्ही निघून आलो. मग अशा पद्धतीचं ॲग्रीमेंट केलं जायचं आणि ते ॲग्रीमेंट कोण सांभाळतं? ॲग्रीमेंट तरी काय शेतकऱ्यांना कळते कशासाठी सांभाळायचे? शेतकऱ्यांनी फक्त हां, त्यावेळची गोष्ट आहे.
2007-8ची गोष्ट.
मग बघता बघता 2 वर्ष गेली. मग कंपनी जी असते ॲग्रीमेंट करणारी किंवा तुम्हाला रोपं द्यायला, ताब्यादाची काची केबिन आपल्याला एखादी रूम आणि तिथे एखादा एम्प्लॉय बसवलेला लागतो, जो एम्प्लॉय स्थानिक लेवलचा असतो. एम्प्लॉयला पण काय माहीत नसतं पुढे जाऊन नक्की ह्यातनं काय घडणार आहे किंवा अजून किती पुढे वाईट गोष्टी होणार आहे. त्या एम्प्लॉयला फक्त हे चार्ज केला लागतो त्या ओनरनी. समजा हजारो एकरवरच्या कोरफडीमधनं करोडो रुपयाची रोपं विकलेली असतात. ही करोडो रुपयांची रोपं विकून ही लोकं कुठं निघून गेलेली असतात किंवा ती समोर ती पडद्यासमोर आलेली पण नसतात बऱ्याचदा. ती लोकं ॲक्च्युली हे चालवत असतात, राबवत असतात. मग 2 वर्षानंतर ज्यावेळी Aloe Vera हार्वेस्टिंगला आली त्यावेळी ती पूर्ण तशीच राहिली. लोकं ज्यावेळेला जायला लागली त्यावेळेला ऑफिसेस बंद होती, लोकं कोणी भेटत नव्हती, लोकं रडायला लागली. तरी पण लोकांनी काय काळ अडकून तशाच सामोरे जात तसंच ठेवलं, अजून जाईल अजून जाईल सर्च केलं आणि एक दिवस असा आला की सगळ्यांनी ठरवलं बस आता बस झालं, रोटर मारूया, गाडून टाकूया, गत होतील आणि नवीन प्लांटेशन करूयात. आणि खरं ह्या गोष्टींमुळं Aloe Vera जास्त मोठ्या प्रमाणात बदनाम झाली. ती Aloe Vera म्हणजे अतिशय वाईट गोष्ट, कारण त्यानंतर ज्यावेळी मी Aloe Vera लावला त्यावेळी हॉर्टिकल्चर माझं पूर्ण झालं होतं आणि बऱ्यापैकी फळबागा करायला लागलो होतो. आवळ्याची बाग लावलेली, सीताफळ बाग लावली की आंब्याची झाडं थोडीशी मोठी झाली की, तर त्या बागांमध्ये असंही मशागत करायला त्रास व्हायचा. दरवेळेला त्याच्या रूप फळं तुटायची किंवा त्याला थोडंसं बाकीची पीक घेतल्यावर त्याच्यावर वचपीमुळे यायची नाही. आणि असं ऐकलं होतं की Aloe Vera लावला तर तिथं वाळवीचा त्रास कमी होतो. मग आम्ही विचार पहिला करताना असा केला की Aloe Vera विकायचंच आहे आपल्याला, नाही विकला तर बाय प्रोडक्ट बनवायचे आणि आणि आपल्याला बेसिक प्लस कुठला होणार आहे तर कशापासून वाळवी उमणे आपली थांबणार आहे. काटेरी झाडी तर अपशकुनी असतं असं जसं सांगायला सुरुवात केली. तर आता ते काटेरी झाड अपशकुनीपेक्षा त्या किती ॲडिशनल प्रॉपर्टीज आपल्याला माहीत होतं, फक्त त्यांच्या बाबतीत ते दुर्दैवानं घडलं होतं आणि त्यांच्या तो मनावरती निगेटिव्ह इफेक्ट पडला होता. मग त्यावेळी मग त्यांना म्हणलं विकीतून जाऊ का, मला मी बाहेर मदत करू का, अडचण झालं तुला मी किती वेळा सांगतो ही वाईट आहे, तरी पण तुमची काय मानसिकता बदलत नाही ना. सर म्हणलं व्हरायटी चांगली आहे, ही हॅलो बार्बडन्स मिलर आहे आणि ही विद्यापीठामध्ये पण मी ह्या पद्धतीच्या व्हरायटी बघितल्या.
तर मला तुम्ही दिली तर प्लीज. त्यांनी मदत केली आपल्याला. ते ट्रॅक्टर ट्रेलरनं आणलं, लागवड केली आणि झाडं मोठी असल्यामुळं असताना झाडं मोठी होती त्यात ती बरेचसे ब्रांच, त्याच्यामुळे ते लवकर हार्वेस्ट 2007 साली आपण लागवड केली.
कधीची लागवड केली होती?
जवळपास अर्धा एकर वरती आपण पहिली लागवड केलेली आहे आणि अर्धा एकरपेक्षा जास्त असेल, पण ते फळबागांमध्ये असल्यामुळं रो होते, रो होते.
अंतर
हा, त्या पूर्ण रो मध्ये आपण लावलेले, सगळे पट्टे काही खोर केलेले नव्हते त्यावेळी आपण.
बरोबर. अशी तुमची यामध्ये सुरुवात झाली आणि आज आता 15-16 वर्ष झालं तुम्ही त्यामध्ये आहात. मग आता त्याचा जो प्रवास आहे की आता सर्वप्रथम आपण जमीन, लागवड, त्याला काय लागतं, कसं उगवतं ते तर सांगूच तुम्हाला, पण प्रथम आपण ऐकू पिकवल्यानंतर विकायचंय कसं. आता या 15 ते 16 वर्षाच्या ह्याच्यात तुम्ही नक्की पैसे कसे कमवता? त्याची पानं विकून कमवता, त्याची रोपं विकून कमवता, कन्सल्टन्सी करता का बाय प्रोडक्ट बनवता? याची जरा मेन विकायचं कसं हे शेतकऱ्याला गरजेचं आहे, त्याची माहिती द्या.
तर आता बघा, बऱ्याचदा सरांनी अतिशय चांगला प्रश्न विचारला की कायचं कसं. तर असं भरपूर शेतकरी येतात, स्फूर्त बघतात किंवा आसपासचे लोकंसुद्धा गैरसमज असं पसरवतात, की यार हे एकटाच करतोय, एकटाच कमवतोय किंवा एकात काहीतरी सांगत नाही, काहीतरी लपवतोय किंवा प्रॉपर नॉलेज देत नाही. तर असं कुठलाही उद्देश माझा नाही आणि नसणारा इथून पुढे सुद्धा. उद्योजक जेवढे जास्त घडतील तेवढा नक्कीच आपल्याला आनंद आहे. मी माझ्या जवळच्या कुठल्याही गोष्टी लपवत नाही. फक्त काय होतं की ॲज अ इंडस्ट्री म्हणून काही गोष्टी तुम्हाला स्वतःकडे राखून ठेवाव्या लागतात. त्या त्या तरुण बिझनेसचा बारा ते. तर आता आता मला सुरुवात झाल्यानंतर ज्यावेळी ज्यावेळी ह्याची पानं मॅच्युअर झाली त्यावेळेला मी सुरुवातीला माझ्याकडे टू व्हीलर होती, त्यावेळी टू व्हीलरवर मी 10-20 पानं बांधायचो. पुणे, मुंबई, गोव्यात अगदी जवळ जेवढे जमेल तेवढ्या जवळ लांबपर्यंत पण जे सॅम्पल द्यायचो पानांच्या आणि लोकांना अवेअर करायचो की अशा आपल्याकडे Aloe Vera आहे.
म्हणजे अशा
कंपन्यांना ज्या ह्याच्यामध्ये शॅम्पू, साबण, सॅनिटायझर, परत आपण ह्या गोष्टींना बऱ्यापैकी ज्यूस बनवणाऱ्या कंपन्यांना सुरुवातीला आपण अप्रोच झालो होतो आणि त्यांना ते Aloe Vera द्यायचो आणि त्यामधनं बऱ्यापैकी पैसे मिळायला लागले होते.
शॅम्पू वगैरे बनवता.
एक कॉन्फिडन्स आला होता की हे विकतंय.
बरोबर.
हां. आणि त्याच्यानंतर एक जाणवलं की आणि सुरुवातीला अख्खं झाड कापायचो, खोडापासून झाड कट करून सुरुवातीला हां.
पूर्ण.
पण नंतर एक मित्र आले की ते एक्झॉटिक त्यांना मटेरियल सप्लाय करायचं. त्यांनी ते मला तळाशी पाणी कटशी कट करायचे आणि झाडं सेफ ठेवायचं हे दाखवले. तर मग आपण सुरुवातीच्या काळामध्ये त्याचे रॉ पानं विकली, रोपं विकायला सुरुवात केली. रोपं विकताना पण आणि पानं विकताना पण एक जाणवलं की इथं आपल्याला MRP ठरवता येत नाही. म्हणजे बऱ्याचदा माझा पानांचा रेट थोडा हाय असायचा, तर काही भागामध्ये राजस्थानसारख्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात Aloe Vera लागवड, तर त्यांचे पानांचे रेट एकदम लो असायचे. आणि बऱ्याचदा काय होतं की ज्यूस हे किंवा ह्या जे जे बाय प्रोडक्ट बनवणाऱ्या कंपन्या आहेत त्यांना अतिशय लो रेट असताना ती बऱ्यापैकी परचेस असते.
बरोबर.
त्याच्यामुळं मग मी विचार केला की एक दिवस आपलं स्वतः बाय प्रोडक्ट ज्या दिवशी बनवू आपण, त्यावेळी तुटलेली पानं किंवा खराब पानंसुद्धा आपण याला वापरू शकतो. मग काय बाय प्रोडक्ट करता येईल? तर ऑलरेडी मी इकडं PGRमध्ये काही वाढ प्रेरक बनवत होतो. मग त्याच्या रिलेटेड त्याच्या अनुषंगानं मी पेस्टिसाईड बनवलं सुरुवातीला, की जे किश ऑइल, नीम ऑइल, करंज ऑइल आणि Aloe Veraची सालीसह पानं, ह्या सगळ्या गोष्टी एकजीव केल्या.
फिश ऑइल, नीम ऑइल हे सगळे ऑइल असल्यामुळे वॉटर सोल्युबल नसतात, तर ते सोल्युबल करून घेतले आपण एक वेगळ्या मेथडनं आणि त्याच्याबरोबर हे गोष्टी ॲड केल्या आणि चांगलं पर्यावरणपूरक कीड नियंत्रक आपण तयार केले. की कसं होतं की फिश ऑइल असल्यामुळं किडी सगळ्या व्हेजिटेरियन आहे, मावा असेल, मिलीबग असेल, फुलकिडे किंवा जे बी सकिंग किंवा कॅटरपिलर वर्गातले हे सगळे व्हेजिटेरियन आहेत, जसे की रुम्यात. तर ते पालं खातील, रस शोषतील, पाला खातील, कुरतडतील, पण नॉनव्हेज खात नाही. नॉन व्हेजिटेरियन फिश ऑइल तिथं गेलं की अँटी रिपेलंट म्हणून ते काम करणार आहे आणि आपल्या कीड कंट्रोल होणार आहे. आणि ॲलोवेराला तुम्ही कधी कीड लागलेली बघितली का? नाही.
बरोबर.
तसंच त्या ॲलोवेराची ज्यावेळेला पानं कडवटपणा वेगळा तो जाईल त्यावेळेला तो अँटी रिपेलंट म्हणून चांगलं काम करेल. अशा पद्धतीचे हे प्रोडक्ट आपण चालू केले. त्याच्यानंतरच्या काळामध्ये आपण शॅम्पू, साबण, सॅनिटायझर सुद्धा आपण काम केलं, पण ते ॲज अ पार्टनर म्हणून आपण इकडे काम करतोय.
त्याच्यामध्ये सुद्धा हे मार्केट तुम्हाला बनवण्यासाठी इतकी वर्ष गेली. आता आपण याच्या शेतीकडे येऊ. समजा आता मला शेती करायची तर कोरफड शेती कशी सुरू केली, त्याला जमीन कशी लागते आणि हे किती बाय किती वरती लावलं जातं, रो टू रो आणि प्लांट टू प्लांट, याचं जरा.
आता कसं होतं, आपण इथं बघतोय विळमॅटचा वापर आपण केलेला आहे. बऱ्याचदा काय विचार करावा लागतो आपल्याला, तण काढणं ही शेतकऱ्यांसमोरची किंवा मजूर मिळणं यस हा ही मोठी समस्या आहे.
मजूर मिळत नाही.
आपण इथं स्क्वेअर तयार केलेत आणि 2 बाय 2 वर जर आपण प्लांटिंग केलं तर आपल्याला काही कामही घेऊ 2 बाय हा 2 बाय 2 ॲव्हरेज आपण 2 बाय 2 वर प्लांटेशन केलं, हे थोडंसं अंतर कमी झालंय.
मग आता हे किती अंतर आहे?
आपण थोडंसं हाय डेन्सिटी.
आणि दोन बेड मधील अंतर?
हे 4.5 फुटी बेड आहेत.
4.5 फूट.
आणि त्याच्यावर 2 लाईन आपण लावल्यात.
बरोबर.
पण आपण एक 2 बाय 2चं जर कॅल्क्युलेशन केलं, 2 बाय 2 फूट, तर सरासरी 11,000 प्लांट आपले 1 एकरामध्ये व्यवस्थित बसतात.
बस. आणि आता हे जे 11,000 प्लांट आहेत, तर ह्याला पुढचं नियोजन कसं असतं? किती दिवसांनी हार्वेस्टिंगला येतं, त्याला खताचं नियोजन किंवा याला स्प्रे वगैरे काय लागतं, बेसल डोस त्याची?
आता आपण Aloe Vera करताना गेली 15-16 वर्ष किंवा जास्त पण झाले ते कदाचित की करतोय, तर पूर्ण ऑर्गॅनिक पद्धतीने करतोय, कारण हे मांसल प्लांट आहे, पूर्ण जमिनीमधून पिलेली एलिमेंट उचलतोय. तर आपण जे स्प्रेसुद्धा त्याला कुठलेही करत नाही, आसपाससुद्धा आपण कुठले स्प्रे देत नाही.
बरोबर.
ह्याच्यात तणनाशकसुद्धा आपण वापरत नाही, मजुरांकडून खुरपणी करतो, कारण की त्याच्यामुळे आपली प्रोडक्शन कॉस्ट जास्त जास्त होत असेल. तर ह्याची खतांचं व्यवस्थापन सांगायचं झालं तर आपल्याला पूर्ण सेंद्रिय खतं जमिनीमध्ये द्यायचे आहेत. तुम्ही फार्मॅट शेण मॅन्युअर म्हणजे शेणखत देऊ शकता किंवा मग ताग वगैरे त्यांच्या काढू शकता. शक्यतो म्हणजे हेवी मेटल्स असणारी कुठली खतं देणं योग्य नाही असं मला वाटतं. जसं की आपण मळी वगैरे टाळली पाहिजे किंवा सीसी कंपोस्ट टाळलं पाहिजे. लागवड तुम्ही जे मगाशी प्रश्न विचारला की किती दिवसांनी
हार्वेस्टिंगला येतं आणि कधी कुठल्या महिन्यात लावलं जातं ते?
बरोबर. तर ती ॲलोवेराची लागवड आपण वर्षभर करू शकतो. फक्त अति थंडी, अति जास्त रेनफॉल आहे अशा वेळेला टाळणं गरजेचं आहे. आणि हार्वेस्टिंगचा हा जो विषय आहे हा आपण केवढं प्लांट लावतो त्याच्यावरती तो डिपेंड करतो. तुम्ही जर मोठा प्लांट लावला तर कधी-कधी 10-11 महिन्यामध्ये हार्वेस्टिंग होतं आणि समजा त्याच्यापेक्षा एकदम लहान प्लांट लावला तर कधी-कधी 16-17 महिने पण देतो. त्याच्यानंतर तुमचं वातावरण आणि जमिनीमध्ये दिलेले पाणी, तुमचं व्यवस्थापन याच्यावरती थोडंसं मागं पुढं होऊ शकतं.
मग हे वन टाइम हार्वेस्टिंग असतं का मल्टिपल, जसं भाजीपाला
हां, बरोबर. आता आपण हार्वेस्टिंगच्या बाबतीत बघूया की ह्या प्लॉट थोडा कोवळा आहे, पण खालची मॅच्युअर पानं आपण काढू शकतो. किती पानं काढतो आपण त्याच्यावरती डिपेंड आहे. आपण एक वेळ 4 पानं काढली काळाची ही, तर ही हार्वेस्टिंग 2-3 वर्षापर्यंत आपण करू शकतो. एका प्लांटपासून आपण 3 वर्षापर्यंत सुद्धा पानं काढू शकतो.
याला पाण्याला काही ग्रीपच केलेलं?
पाण्यासाठी आपण ड्रीप लाईन पण ह्या पेपरच्या खाली टाकलेली आहे आणि तुम्ही बघाल की हाय टेम्परेचर असते आमच्याकडं मार्च, एप्रिल, मेमध्ये.
अच्छा.
त्यावेळी कधी कधी लाल पडते ते.
टेम्परेचर कंट्रोलसाठी
हां, त्याच्यासाठी मग वरण पण आपण पाणी देतो ह्याला. ते रेनकोट पण बसवलं आहे आपण, त्याच्यामुळे आपण वरण सुद्धा याला.
स्प्रिंकलरद्वारे ते वरून कमी देतो. मग आणि याची पाण्याची रिक्वायरमेंट काय अशी जास्त असते का?
पाण्याची गरज याची अतिशय कमी आहे, पण वेळेत पाणी द्यावं लागतं. तुम्ही असं लावून सोडून दिले असं नाही होणार आहे, कारण मग त्या पानामध्ये गर भरणार नाही, एवढा त्याला स्ट्रेंथ मिळणार नाही किंवा त्यामधनं तो निघल्या गर काढायला आपल्याला पॉसिबल होणार नाही.
बरोबर. व आणि याला जमीन कशी हलकी, बारीक, कशा प्रकारचे काय लागते?
तसं बऱ्यापैकी हलक्या बारी मध्यम सगळ्या जमिनीमध्ये हे पीक येणार आहे. फक्त याला एक मुख्य अडचण अशी आहे की तिथं पाणी साचू नये.
मग आता याच्यामध्ये तुम्ही सांगितलं लागवड कशी, त्याला खताचं तुम्ही सांगितलं की तुम्ही ऑर्गॅनिकच करा. मग याला त्याच्या पिरियडमध्ये 12 ते 16 महिने ज्यावेळी हार्वेस्टिंग येणार त्यामध्ये कोणते रोगराई येतात, कोणते कीटकांचा मारा होतो किंवा काही बाकीचं त्याच्याबद्दल?
आता किडींच्या बाबतीत तर कधीच काय जाणवलं नाही आम्हाला आणि किडी 99% नाहीतच आहे अशा पिकांना, 100% म्हणलं तरी चालेल. पण ह्याच्यामध्ये बक I rot नावाने एक रोग आहे, जो असं पहिल्यांदा एक स्पॉट येतो येलो कलरचा आणि तो वाढत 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 जातो. त्याच्यामागचे रिझन म्हणजे आम्ही अशी शोधली की बऱ्यापैकी हेवी रेनफॉल, सतत आर्द्रता किंवा त्या प्लांटला अतिशय जास्त पाण्याचं प्रमाण होणं किंवा आसपास कुठेतरी तणनाशकाची स्प्रे.
मग आता याचं दुसरी गोष्ट अशी की याला आपण म्हणतोय 12-16 महिन्यामध्ये आपल्याला हार्वेस्टिंग येणार, तर त्यावेळी किती उत्पादन येतं एकरी, किती टन किंवा सतत
वर्षभरामध्ये आपण जर याची प्रॉपर पानं काढली तर अगदी 20 ते 25 टनापर्यंत आपण त्याची पानं घेऊ शकतो.
घेऊ शकतो? 20 ते 25 टनापर्यंत याचं
त्याच्यापेक्षाही जास्त निघतात, पण ॲव्हरेज आपण कॅल्क्युलेशन केलं तर 20-25 टन आपण पानं.
ते धरायचं. आणि याचं जर पानं विकायची झाली, आता एवढी पानं तुम्ही म्हणला की जसं विकणं शक्य होत नाही, पण जर नुसती पानं जर एखाद्याला विकायची तर त्याचा ॲव्हरेज दर किती असतो?
हां, आता काय होतं की कंपन्या दर ठरवतात किंवा त्यांचे काय कॅल्क्युलेशन असतात, पल्प एवढा निघाला पाहिजे, पल्पचा रेट हा आहे किंवा तुमच्या ज्यूसचा रेट हा आहे, तर ते पानांचे रेट आपल्याला ॲव्हरेज 8 ते 10 रुपयाच्या जवळपास. मग ते होतं कसं की त्याच्याही आतमध्ये काही ठिकाणी पानं मिळतात, रेग्युलर उपलब्ध होतात, एवढे कमी.
बरोबर, 8 ते 10 रुपये पेक्षा स्वस्त सुद्धा मिळेल.
हां, बरोबर.
आणि मग तुम्ही म्हणून तुमचा असा सल्ला असतो की तुम्ही बाय प्रोडक्ट लावून विकलं तर फायद्याचं शकतो.
अशा पद्धतीच्या आठवणीनं पीक जावं लागतं. समजा आपण 20 टन पानं ॲव्हरेज काढले वर्षभरामध्ये आणि जर तुम्ही ॲव्हरेज 10 रुपये किलोने विकली तर 2 लाख रुपये आपल्या बरोबर. पण खर्चाचा विचार केला तर ते 2 लाख रुपये नथिंग आहेत, कारण आपला 50 ते 60% खर्चच होणार आहे.
खूप बाकी पिकांसारखंच जर असेल तर मग याच्याकडे एवढं आकर्षण आणि हे करायचं काय?
येस.
हेच नाहीये.
नक्की.
म्हणजे याचं जर तुम्ही बाय प्रोडक्ट विकणार असाल तर हे फायद्याचे ठरू शकतं.
100.
तर सर, आता तुम्ही आपल्याला कोरफड विषयी तर सर्व माहिती दिली की कसं लावलं जातं काय. जर तुम्हाला कोणती अजून शंका असेल तर नक्कीच आपल्याला कमेंट करून सांगा. पण आता समजा माझी जमीन आहे, मला एक अर्धा एक एकर कोरफड नवीन लागवड करायची आहे, तर मला तुम्ही काय सल्ला द्याल?
तर आता आपण बघितलं की लागवडीमध्ये काय चॅलेंजेस आहेत किंवा नक्की आता ह्याच्या बाकी सगळ्या गोष्टी आपण बघितल्या, तर हे पीक एकदम ईझी आहे. तुम्ही एखादं प्लांट घरात टांगलं वरती आड्याला तरी ते वाळत नाही वर्षभर.
बरोबर.
म्हणजे ह्यातली लागवड करणं आणि ग्रो करणं हा काही मोठा रोल नाही. त्याच्यामुळं आणि हां, मगाशी मला सांगता सांगता राहिलो की आपला कोणालाही रोपं विकणे हा उद्देश नाही किंवा त्याचं कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करून कोणाला तरी वेगळा मेसेज देणं अजिबात उद्देश नाही.
नाही.
त्याच्यामुळं लोकांनी हा गैरसमज काढून टाकायचा आहे की आपण पब्लिसिटी करून कुठेतरी कोरफडचं मार्केट पाडतोय किंवा आपण कुठलं तरी वेगळं कसं त्यातून पैसे कमवतोय. तर हा उद्देश अजिबात नाही. आता तुम्हाला सांगायचं, तुम्ही जो प्रश्न विचारला की हे लावावं का किंवा लावलं तर पुढं काय होईल, तर निश्चितच तुम्हाला मगाशी पण आपण हे सांगितलं पूर्वी याच्यापूर्वी पण की आपल्याला 100% बाय प्रोडक्टमध्ये उतरावं लागेल. पण Aloe Veraच नाही सर, तर कुठलीही गोष्ट घ्या, जसं की आपण गवती चहा बघतो किंवा आलं बघतो किंवा हळद बघतो किंवा अजून कुठलीही पिकं आहेत. ज्यावेळी शेतकऱ्याचं छोटंसं का होईना आपलं एखादं युनिट असेल ना बाय प्रोडक्टचं, त्यावेळेला त्याला ती MRP ठरवायचा अधिकार त्याच्या स्वतःकडे येईल आणि त्यामधूनच चांगले पैसे मिळतील. तर Aloe Vera बाबतीत प्रयोग करावा लागेल. तुम्हाला shampoo, sanitiser, hair dye, hair oil असे प्रचंड प्रोडक्ट आहेत. भरपूर प्रोडक्ट असे आपण पेस्टिसाईड बनवतो हे आहे किंवा पेडर आहे किंवा अजून असंख्य प्रोडक्ट आहे. ती बनवून त्याला प्रॉपर ब्रँडिंग करावं लागेल. त्याच्यासाठी तुम्हाला लागणारे लायसन्स घ्यावे लागतील. त्याच्यासाठी तुम्हाला एक वेगळी टीम उभी करावी लागेल आणि ती टीम तुम्ही हँडल करावी लागेल प्रॉपर. आणि या सगळ्या गोष्टी जमणार असतील तरच ते करणं योग्य. त्याच्यासाठी तुम्हाला बराचसा काळ घालवावा लागेल सर. कसं होतं की बऱ्याचदा बरेच लोकं म्हणतात, हां, हे ना मी करून बघितलं, ते ना मला माहिती आहे. पण ते ॲक्चुअली त्या तिथपर्यंत गेलं नसते. आता मी ॲग्रिकल्चरमध्ये गेली 20-25 वर्ष काम करतोय, तर मला नाही वाटत की 0.1% पण मला शेती कळाली.
माहिती.
कारण रोज नवीन गोष्टी शिकायला मिळतात, रोज नवीन चॅलेंजेस आपल्यासमोर उभे आहेत. अगदी निसर्गाचे असतील, बाजारभावाचे असतील किंवा अजून नवीन गोष्टी रोज आपल्याला शिकायला मिळत आहे.
बरोबर. म्हणजे आता जी लोकं आपल्याला बऱ्याच वेळेला कमेंट सुद्धा करतात की मी कोरफड लावतो, तुम्ही घेणार असला तर सांगा. तर असं न करता स्वतः जर विकायची धमक असेल तर ते पिकवायची धाडस तुम्ही करा, असा आपला संदेश. तर ज्यांना कोणाला सरांकडून माहिती घ्यायची असेल तर सरांचा नंबर तर आपण देत नाही, कारण काही लोक कधी विदाऊट टायमिंगला आणि फक्त चर्चा करण्यासाठी फोन करतात. पण सरांचा मी ईमेल ID देतोय, तर ईमेल IDवरती ज्यांना काही खरं शंका असतील किंवा काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी तुम्ही तो मेल करू शकता. सर नक्कीच मेल चेक करून स्वतः कॉन्टॅक्ट तुम्हाला करते. आणि अशाच विविध व्हिडिओसाठी सरांच्या अधिक माहितीसाठी आपलं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या मित्रांना पाठवा की जे कोरफड फार्मिंग किंवा औषधी फार्मिंगमध्ये फसायच्या मार्गावरती आहेत.